घरातला भाजीपाला संपला की भाजी कोणती बनवावं हेच आपल्याला खूप वेळा कळत नाही. यामुळेच आपला स्वयंपाकसुद्धा खूप वेळा वेळाने होतो. जर तुम्ही याआधी अशा पद्धतीची ही भाजी बनवली नसेल तर यानंतर अशा पद्धतीची भाजी एकदा नक्कीच बनवून बघा. खाणारा प्रत्येक व्यक्ती तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. घरगुती साहित्यामध्ये तयार होणारी ही भाजी खूप लवकरात लवकर तयार होते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपण एक वाटी उडदाची डाळ घेतली आहे आणि अर्धी वाटी चण्याची डाळ घेतली आहे. सर्वात आधी या दोन्ही डाळी छान अशा मिक्स करून घ्यायच्या आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. ह्या डाळी दोन्ही धुतल्यानंतर आपल्याला कुकरमध्ये टाकून छान अशा शिजवून घ्यायच्या आहे तीन शिट्या होईपर्यंत. कुकरमध्ये मी चार ग्लास इतकं पाणी टाकलेलं आहे आणि यामध्ये धुवून घेतलेल्या दोन्ही डाळी टाकलेल्या आहेत. दोन्ही डाळी टाकल्यानंतर कुकरचं झाकण घट्ट असं बंद करून घ्यायचं आणि कुकरच्या चार शिट्या करून घ्यायच्या. ही भाजी झटपट तयार व्हावी यासाठी तयार वाटण वापरणार आहोत. या वाटणामध्ये कांदा, खोबरं, लसूण आहे. कांदा, लसूण, खोबरं तव्यावरती छान खरपूस होईपर्यंत भाजून घेतलं. भाजल्यानंतर हा मसाला थंड करून वाटून घेतला आणि नंतर हा मसाला तेल टाकून परतून घेतला आहे. आता हाच मसाला आपण या भाजीमध्ये वापरणार आहोत. बघू शकता इथे आपली डाळसुद्धा छान अशी मऊसूत शिजलेली आहे. सर्वात आधी कढाईमध्ये आपण दोन पळी इतकं तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल छान गरम झाल्यावरती त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेलं आहे. जिरे छान असे फुलल्यानंतर आपण त्यामध्ये कढीपत्त्याची बारा ते पंधरा पानं टाकून घेतलेली आहे. यामध्ये कढीपत्त्याची पानं नक्की टाका, यामुळे या भाजीला छान अशी टेस्ट येते. वाटून घेतलेला मसाला आपण यामध्ये एक टेबलस्पून एवढा टाकलेला आहे. हा मसाला या तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे. हा मसाला तेलामध्ये छान असा तळसून घ्यायचा म्हणजे भाजीला चव अतिशय छान येते. मसाला छान असा तेलामध्ये तळसल्यानंतर याचा सुगंध दरवळू लागतो. नंतरच यामध्ये एक चमचा इतकं लाल तिखट आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. तिखट टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये अगदी थोडीशी आपण हळद टाकलेली आहे, हाफ टीस्पून. जर तुम्हाला या भाजीमध्ये टोमॅटो टाकायचा असेल तर टाकू शकता. शक्यतोवर गावरान टोमॅटोचा वापर नक्की करा. आपला मसाला छान असा या तेलावरती तळसल्यानंतर शिजवून घेतलेली डाळ आपण यामध्ये टाकून घेऊया. सर्वात आधी इथे मी दोन चमचा डाळ टाकून घेतलेली आहे आणि छान मिक्स करून घेत आहे. ही भाजी मी सहा व्यक्तीसाठी बनवत आहे, यासाठी सहा चमचे इतकी डाळ इथे वापरत आहे. तुम्ही भाजी किती व्यक्तीसाठी बनवत आहात त्यानुसार डाळ यामध्येच आपल्याला टाकून घ्यायची आहे. डाळ छान अशी या मसाल्यामध्ये मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. वाटून घेतलेल्या मसाल्याचं पाणीच मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. साधारण दोन कप इतकं पाणी इथे मी टाकून घेतलेलं आहे. ही भाजी बनवत असताना फार जास्त पातळ बनवायची नाही किंवा फार जास्त घट्टसुद्धा ठेवायची नाही. ही भाजी मी सहा व्यक्तीसाठी बनवत आहे, त्यामुळे इथे मी दोन कप इतकं पाणी वापरलेलं आहे. ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची दोन ते तीन मिनटं हाय फ्लेमवर. आता या भाजीमध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि छान खळखळून उकळी येईपर्यंत ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत किंवा जिरा राईससोबत सुद्धा खाऊ शकता. जेव्हा संध्याकाळच्या वेळी स्वयंपाक करण्याचा कंटाळा येतो तेव्हा अशा पद्धतीची ही भाजी आणि भातसुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता यामध्ये अगदी थोडीशी आपण कोशिंबीर टाकून घेतलेली आहे आणि छान मिक्स करून घेऊया. आवश्यकता वाटल्यास इथे तुम्ही गरम मसालासुद्धा टाकू शकता. आता या भाजीला हलकासा आपण तडका देऊया. यासाठी कढाईमध्ये एक पळी इतकं तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा इतकी मोहरी घातली आहे. मोहरी छान तळसली की त्यामध्ये आपण तीन सुक्या मिरच्या टाकून घेऊया. तीन सुक्या मिरच्या छान अशा या तेलावरती आपल्याला तळसून घ्यायच्या आहे. जर तुमच्याकडे सुक्या मिरच्या नसतील तर तुम्ही हिरव्या मिरच्यासुद्धा इथे वापरू शकता. नंतर यामध्ये अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. या तडक्यामुळे भाजीची चव आणखी छान होते. एकदा तुम्ही अशा पद्धतीची ही भाजी नक्की बनवून बघा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.